खुनाच्या बदल्यात खूनच पाहिजे. वाहिरा येथील खून प्रकरणात रुग्णालयासह पोलीस ठाण्यासमोर नातेवाईक आक्रोश व्यक्त केला आहे. आज शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजता ते नातेवाईक आक्रमक झाले होते. आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे गुरुवारी रात्री सख्या भावांचा त्यांच्याच समाजातील काही लोकांनी लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात दोन सख्या भावांचा जागीच मृत्यू झाला होता. मात्र अन्य एक जण देखील गंभीर झाला होता. ही घटना अंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडली असून मात्र या प्रकरणात खुनाच्या बदल्यात खूनच आम्हाला पाहिजे अशी देखील आक्रमक भूमिका रुग्णालयासह पोलीस ठाण्यासमोर त्या खून झालेल्यांच्या नातेवाईकांनी केली आहे.
अला जाओ अला किम दम दरो अला किम न माझ्या जाओ अला जाओ हॅलो हॅलो हाय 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 जाओ हा हा आपलं कोण बोलते फोन पर माया अला आया करी कोण बोलते रे अला मला फोन लगा कोण बोलते आया करे हमारे जो लगाते.
ले मी गायांकडे होते, ते आले, दिराला मारलं तिथं.
टोपी हिसाब कर, खोटं खोटं खातो कर, यो हिसाब कर, नाही टोपी मार
आधी मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला. तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा, मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही.
सगळं खातो कर, हे
त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही, मराठ्याच्या पोराला आणि दिराला.
खातो कर हे बघा बडो
आणि हे म्हणले, म- दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, पण मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय घट खड्ड्यात लाटलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले अं, आणि भरत विलास भोसले, त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला नाही तर सरता
अरे मरायला नको ना बोल, जेवताना ना बोल, मारणार ना.
रोडवर टाकलं होतं.
रोडवरच टाकलं मारून. आम्हाला लय वाढून अं, माहित झालं मारून टाकलं, आम्हाला माहित नव्हतं. मग ते दुसऱ्या प- ते जे भरतचं पोरग त्यांनी फोन लावला की म, बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.
सरकारकडं काय?
आम्हाला आमचं खून पाहिजेत,
सांगणारे काय नाही, आमच्या खुनाबद्दल खून पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही.
आम्हाला दुसरं काय नाही पाहिजे.
आमचं लेकर बाळ आमच्या इथं पोरं टाकलं नाही तर उन्हात पुन्हा टाकलं.
आम्ही उन्हात पाडायचं, आम्हाला बी त्यांचे लेकरं उन्हात पाडायचे.
आम्हाला मर्डर बद्दल मर्डरच पाहिजे, दुसरं काय नाही.
तर आमची जिद्द एवढीच फक्त.
दुसरं एवढंच माहिती आहे आम्हाला, त्यांना खून बदल खून पाहिजे, दुसरं काय नाही.
हा.